Gavchi Khabar न्यूजने इसांबा फाटा येथील भंगाराच्या दुकानाला लागलेल्या आगीचा घेतलेला हा वृत्तांत. टाटा स्टील कंपनी समोरील इसांबा फाटा येथे अनधिकृतपणे भंगार व्यवसाय सुरू असणाऱ्या भंगाराच्या दुकानाला भीषण आग लागल्याची घटना गुरुवार दिनांक सात मार्च रोजी दुपारी अडीच वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. भंगाराच्या दुकानात प्लास्टिक, रबर आणि ऑइलचे डबे अशा ज्वलनशील वस्तू असल्याने आगीने रौद्ररूप धारण केले होते. आग लागल्या ठिकाणी टाटा पॉवरचा लाईन गेली असल्याने आग विझवताना मोठी अडचण येत होती. सदर आग गवताला लागल्यामुळे सर्वत्र पसरल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. आगीत भंगाराच्या दुकानाचे मात्र मोठे नुकसान झाले असले तरी हे दुकान अधिकृत आहे की नाही याची चर्चा मात्र सुरू आहे. इसांबा फाटा येथे सावरोली गावच्या हद्दीतील टाटा स्टील कंपनी समोरील भंगाराच्या दुकानामागील जागेत मोठ्या प्रमाणात गवताचे रान आहे. सदर आग गवताला लागल्यामुळेच आग सर्वत्र पसरत समोरील भंगाराच्या दुकानात ज्वलनशील वस्तूंमुळे रौद्ररूप घेतले. घटनेची माहिती पसरताच तातडीने अग्निशमनला पाचारण करण्यात आले. खोपोली नगरपालिका, टाटा गोदरेज, उत्तम कंपनी, जे एस डब्ल्यू आणि एम I D C आदी ठिकाणाच्या अग्निशमनला आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. घटनास्थळी पोलीस, खालापूर तहसीलचे अधिकारी, अपघातग्रस्त टीमचे सदस्य उपस्थित होते. अनधिकृतपणे व्यवसाय करणाऱ्या या भंगार मालकावर कारवाई व्हावी अशी मागणी आता येथील स्थानिक नागरिकांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.